नमस्कार, ग्रो माय फार्ममध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या ना सगळीकडे एकाच गोष्टीची चर्चा आहे, भारत आणि युरोपमधला व्यापार करार. बोललं तर असं जातंय की अरे वा, आता शेतकऱ्यांचं नशीबच बदलणार. पण खरंच असं आहे का? या मोठ्या मोठ्या घोषणांच्या पलीकडे आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी याचं खरं वास्तव काय आहे? चला तर मग आजच्या या विश्लेषणात आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊया. या कराराला काय नाव दिलंय माहितीये? The mother of all deals, म्हणजे सगळ्या करारांची आईच जणू. आता विचार करा, मीडियामध्ये सरकारकडून इतकं कौतुक ऐकल्यावर काय होणार? साहजिकच आहे, सगळ्यांच्या अपेक्षा एकदम गगनाला भिडल्या आहे. पण या सगळ्या मोठ्या गप्पांमध्ये आपला जो कांदा पिकवणारा शेतकरी आहे ना, त्याच्या मनात एकच साधा सरळ प्रश्न येतोय. तो विचारतोय, हे सगळं ठीक आहे, पण माझ्या कांद्याला दोन रुपये जास्त मिळणार का? भाव खरंच वाढणार आहेत की नाही? आणि हाच तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का? बरं, ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपण या सगळ्या प्रकरणाला पाच भागांमध्ये समजून घेऊया. सगळ्यात आधी हा मदर ऑफ ऑल डील्स नक्की आहे काय? मग आपण याची खरी टाईमलाईन तपासू. तिसरं, युरोपच्या बाजारात घुसणं खरंच सोपं आहे का? तिथले अडथळे काय आहेत? चौथं, ह्यातून खरा मलिदा कोण खातंय? आणि सगळ्यात शेवटी आपल्या शेतकऱ्यांसाठी पुढे नक्की मार्ग काय आहे? तर मग सुरुवात करूया पहिल्या मुद्द्यापासून, म्हणजे या कराराचं वचन काय आहे? आपल्याला काय सांगितलं जात आहे? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर असं चित्र उभं केलं जात आहे की आयात निर्यातीवरचे टॅक्स कमी होतील, आपल्या मालासाठी युरोपची मोठी बाजारपेठ खुली होईल आणि विशेषतः आपल्या शेतीमालासाठी संधींचा पाऊसच पडेल. आणि मग ह्याच आशेमुळे झालंय काय की शेतकरी आणि मीडियामध्ये एकच समज पसरलाय की बस, आता भारतीय कांद्यासाठी युरोपचे दरवाजे सताड उघडले जाणार आहेत. मग काय, मागणी वाढणार आणि कांद्याचे भाव आकाशाला भिडणार. ओके, हे स्वप्न ऐकायला किती छान वाटतंय नाही का? पण थांबा, आता आपण वास्तवाकडे येऊया आणि इथेच बसतोय पहिला मोठा धक्का. प्रश्न हा आहे की हे सगळं प्रत्यक्षात सुरू कधी होणार? आणि याचं उत्तर खरंच धक्कादायक आहे, कारण हा करार लगेचच्या लगेच लागू होणार नाहीये. जरा या टाईमलाईनकडे बघा. समजा दोन हजार सव्वीसमध्ये सह्या झाल्या, तरीही थांबा, त्यानंतर युरोपच्या तब्बल सत्तावीस देशांच्या संसदेत त्याला मंजुरी लागेल. मग त्यांच्या मुख्य युरोपियन संसदेत मंजुरी आणि त्यानंतर आपलं भारत सरकार नोटिफिकेशन काढणार. अरे देवा, ही इतकी किचकट प्रक्रिया आहे की हे सगळं पार पडायला दोन हजार सत्तावीस किंवा दोन हजार अठ्ठावीस साल सहज उजाडेल. म्हणजे यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय, तो हा की या करारामुळे कांद्याच्या भावावर लगेच म्हणजे तात्काळ काहीही परिणाम होणार नाही, शून्य. त्यामुळे सध्या जो काही जल्लोष सुरू आहे त्याचा आपल्या शेतकऱ्याच्या आयुष्यावर आज किंवा उद्या काहीही फरक पडणार नाहीये.
ठीक आहे, चला एक क्षणभर विचार करूया. समजा दोन हजार अठ्ठावीस साल आलं, करार लागू झाला, सगळं काही ठरल्याप्रमाणे झालं. मग काय? आपला कांदा युरोपमध्ये विकायला सुरुवात. पण थांबा, हे खरंच इतकं सोपं आहे का? उत्तर आहे, अजिबात नाही. युरोपचे नियम म्हणजे एक भली मोठी भिंत आहे. ते प्रचंड कडक आहेत. त्यांना रेसिड्यू फ्री कांदा लागतो, म्हणजे ज्यावर कीटकनाशकांचा अंश जवळपास शून्य हवा. इतकंच नाही तर कांद्याचा आकार, त्याचा रंग, त्याची साठवणूक, वाहतूक, प्रत्येक गोष्टीसाठी त्यांचे स्टँडर्ड्स ठरलेले आहेत. ते कांद्याला एक संवेदनशील पीक मानतात. आपल्या द्राक्ष निर्यातदारांना विचारा, त्यांना याचा चांगलाच अनुभव आहे. तीच सगळी आव्हानं इथेही समोर उभी आहेत. आणि हा फरक तर बघा, किती जमीन अस्मानाचा आहे. युरोपियन युनियन काय करते? ती आपल्या शेतकऱ्याला भरमसाठ सबसिडी देते, हमी भाव देते आणि बाहेरच्या स्वस्त मालापासून संरक्षणही देते. त्यांचं धोरण एकदम स्पष्ट आहे, शेतकरी फर्स्ट, व्यापार सेकंड. आणि आता आपल्याकडे बघा, कधीही अचानक निर्यात बंदी लागते, किमान निर्यात दर लावले जातात आणि कांद्याला तर हमीभावच नाही. आपला शेतकरी अक्षरशः बाजाराच्या लहरींवर सोडलेला आहे. मग एवढं सगळं बघितल्यावर परत तोच प्रश्न येतो की युरोप खरंच आपल्या कच्च्या भारतीय कांद्यासाठी आपले दरवाजे उघडणार आहे का? आणि याचं उत्तर अगदी स्वच्छ आणि स्पष्ट आहे, नाही, बिलकुल नाही. युरोपने त्यांची बाजारपेठच मुळात अशी बनवली आहे की त्यांच्या शेतकऱ्याचं बाहेरच्या स्पर्धेपासून संरक्षण झालं पाहिजे, विशेषतः कांद्यासारख्या सेन्सिटिव्ह पिकांमध्ये. त्यामुळे आपला कच्चा कांदा तिथे मोठ्या प्रमाणात जाईल हे स्वप्न आपण विसरलेलंच बरं. बरं, जर कच्चा कांदा विकण्यात काही खरं नाहीये, मग ह्या कराराचा, या सगळ्या चर्चेचा खरा फायदा कोणाला होतोय? पैसा नक्की जातोय कुठे? एक गोष्ट तर आता पक्की झाली, खरी संधी कच्च्या कांद्यामध्ये अजिबात नाही. मग प्रश्न उरतो, युरोपला हवंय तरी काय? आणि मित्रांनो, खरी संधी इथेच दडलेली आहे. त्यांना आपला अख्खाच्या अख्खा कच्चा कांदा नकोय, त्यांना हवा आहे त्यावर प्रक्रिया केलेला माल. म्हणजे कांद्याचे सुकवलेले काप, ज्याला डिहायड्रेटेड फ्लेक्स म्हणतात, कांद्याची पावडर, कांद्याची पेस्ट किंवा रेडी टू ईट जेवणामध्ये वापरला जाणारा प्रक्रिया केलेला कांदा. आणि मग हा माल कोण विकतंय? इथेच तर खरा खेळ आहे. याचा फायदा घेतायत मोठ्या कॉर्पोरेट प्रोसेसिंग कंपन्या आणि मोठे निर्यातदार. ते काय करतात? ते आपल्या शेतकऱ्याकडून अगदी कवडीमोल भावाने कांदा विकत घेतात, त्यावर प्रक्रिया करतात आणि तोच माल पॅक करून कित्येक पट जास्त किमतीला युरोपला विकतात. सगळा नफा त्यांच्या खिशात. पण आता आपण येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की हा जो नफा आहे तो शेतकरी स्वतःच्या खिशात कसा घालू शकतो? या दुष्टचक्रातून बाहेर पडण्याचा मार्ग तरी काय?
उत्तर आहे आणि ते पूर्णपणे शेतकऱ्यांच्याच हातात आहे. त्यासाठी चार पावलं उचलावी लागतील. पहिलं पाऊल, संघटित व्हा. शेतकरी गट, एफ पी सी किंवा सहकारी संस्था तयार करा. दुसरं पाऊल, प्रक्रिया उद्योगात उतरा. छोटे छोटे का होईना, पण स्वतःचे प्रोसेसिंग युनिट सुरू करा. तिसरं, या मूल्य साखळीवर आपलं नियंत्रण मिळवा. फक्त कांदा पिकवणारे न राहता त्यावर प्रक्रिया करणारे प्रोड्युसर, प्रोसेसर बना. आणि चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचं, एकत्र येऊन मार्केटिंग करा. कच्चा माल नाही तर पक्का फिनिश्ड प्रॉडक्ट विका.
आणि ह्या सगळ्याचा गाभा आहे एका शब्दात, मूल्यवर्धन. आता मूल्यवर्धन म्हणजे काय? एकदम सोपं आहे. दहा रुपयांच्या कच्च्या कांद्यावर प्रक्रिया करून त्याची शंभर रुपयांची पावडर बनवणे. म्हणजे कच्च्या मालाचं पक्क्या मालात रूपांतर करून त्याची किंमत वाढवणं. बस एवढंच.
चला तर मग, आजच्या या सगळ्या चर्चेचा सार काय? चार महत्वाचे मुद्दे लक्षात ठेवूया. नंबर एक, भारत-युरोप करारामुळे कांद्याचे भाव लगेच वाढणार नाहीत ही अपेक्षा सोडा. नंबर दोन, युरोपचे नियम इतके कडक आहेत की तिथे कच्चा कांदा विकणं जवळपास अशक्य आहे. नंबर तीन, खरी संधी कच्च्या मालात नाही तर प्रक्रिया केलेल्या मालात आहे. आणि नंबर चार, ही संधी साधायची असेल तर शेतकऱ्यांना संघटित होऊन स्वतः प्रक्रिया उद्योगात उतरावं लागेल.
आणि जाता जाता एक विचार नक्की करा. शेतकऱ्याची पुढची भरघोस कमाई हे फक्त शेतातल्या मातीतून येणार आहे की संपूर्ण पुरवठा साखळीवर आपलं वर्चस्व निर्माण करून येणार आहे? मला वाटतं आता वेळ आली आहे शेतकऱ्याने फक्त उत्पादक न राहता एक व्यावसायिक म्हणून विचार करण्याची.
या सगळ्यावर तुमचं काय मत आहे? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या सखोल विश्लेषणासाठी ग्रो माय फार्म चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. वेळ काढून हे विश्लेषण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.